आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रयत्नातून पिंगळस गावासाठी ट्रान्सफॉर्मरची झाली सोय. आमचे आमदार विकास कामात दमदार असे म्हणत ग्रामस्थांनी मानले आमदार महेंद्र थोरवेंचे आभार. कर्जत प्रतिनिधी. कर्जत तालुक्यातील पिंगळस गावात ट्रान्सफॉर्मर जळाल्यामुळे येथील नागरिकांना विजेच्या समस्यांना तोंड द्यावे लागत होते. तसेच ऐन गणेशोत्सवात गावातील वीज पुरवठा बंद झाल्याने येथील ग्रामस्थांनी माननीय आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे नवीन ट्रान्सफॉर्मरची मागणी करताच आमदार महेंद्र थोरवे यांनी वरील ग्रामस्थांची तात्काळ दखल घेत वरील गावात म्हणजेच दुसऱ्या दिवशीच महावितरण अधिकाऱ्यांना सूचना करत नवीन ट्रान्सफॉर्मरची सोय करून देत येथील ग्रामस्थांची अडचण दूर केली. पिंगळस ग्रामस्थांची तात्काळ दखल घेणारे महेंद्र थोरवे यांचे ग्रामस्थांनी आमचे आमदार विकास कामात दमदार असे बोलत आमदार महेंद्र थोरवे यांचे मानले आभार. ग्रामस्थांनी मागणी करताच वरील मागणीची तात्काळ पूर्तता आमदार महेंद्र थोरवे यांनी स्वतः जातीने लक्ष घालून ट्रान्सफॉर्मरची पिंगळस गावाला उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार थोरवे यांच्यासह ग्रामस्थांकडून प्रसाद शेठ व महावितरणचे अधिकारी केंद्रे शिख तसेच कर्मचारी वर्गांचे पण ग्रामस्थांनी आभार मानले.